नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Banaच्या रणसंग्राम दोन हजार चोवीसच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत.
नमस्कार.
आज आपल्यासोबत दिलखुलास अशी चर्चा करण्यासाठी मुखेड मतदारसंघाचे अ, संभाव्य उमेदवार आहेत बालाजी पाटील खतगावकर. आपण दिलखुलास अशी चर्चा करणार आहात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
बालाजी पाटील खतगावकर हे अ, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव म्हणून अ, काम केलेले आहेत. परंतु मतदारसंघामध्ये तुम्ही काम करत असताना अ, बऱ्याच लोकांना, अ, मतदारांना खतगावकर साहेब हे नेमके कोण आहेत, त्यांचं प्राथमिक शिक्षण कुठे झाले, अ, त्यांचं बालपण कुठे गेले, या संदर्भामध्ये आपण अ, थोडंसं सविस्तर सांगावं.
मी बालाजी पाटील खतगावकर राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्री कार्यालयामध्ये खाजगी सचिव म्हणून मी काम केलेलं आहे, वस्तुस्थिती आहे. आणि शासनाच्या विहित वयोमानानुसार मी आता सेवानिवृत्त झालेला आहे. तत्पूर्वी माझं जे महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनकडनं जे निवड झाली एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये, मी ज्यावेळेस कृषी विद्यापीठ परभणीमध्ये M S C Agronomy Soil and Water Management post graduate शिक्षण पूर्ण केलं, त्यावेळेस पहिल्या अटेम्प्टमध्ये राज्य शासनाच्या राजपत्रित अधिकारीमध्ये मला मुख्याधिकारी म्हणून निवड झाली होती. तदनंतर माझी दोन वर्षाचं प्रशिक्षण मुंबई आणि शिकाऊ उमेदवार म्हणून मुख्याधिकारी म्हणून नांदेड नगरपालिकेमध्ये मी काम केलं. आणि तदनंतर एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून चार वर्ष मी देगलूरला मुख्याधिकारी म्हणून काम केलं. तदनंतरचे चार वर्ष म्हणजे चौऱ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव मी परळी वैजनाथ नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून काम केलं. अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पर्यंत नव्याण्णव पर्यंत मी हिंगोलीमध्ये नवीन जिल्हा झाला होता मुख्याधिकारी म्हणून काम केलं नगर परिषदेमध्ये. आणि विलासरावजी देशमुख यांच्या आदेशाने एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन मी जालना नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून काम केलं. तदनंतर मी पनवेल नगरपालिकेला मुख्याधिकारी म्हणून काम केलं दोन वर्ष विलासरावजीच्या आदेशाने. पनवेलमध्ये काम करत असताना माझ्या कामाचा अनुभव तत्कालीन नगरविकास विभागाचे प्रधान सचिव नाना पाटील साहेब यांनी विचारात घेऊन मला ठाणे महापालिकेमध्ये महाव्यवस्थापक परिवहन सहाशे बसेस होते इंडिपेंडेंट चार्ज मला दिला आणि मी ते दोन वर्ष ठाणे महापालिकेमध्ये काम केलं. त्यानंतर मी चार वर्ष मीरा भाईंदर महापालिकेमध्ये उपायुक्त मुख्यालय म्हणून काम केलं.
राज्याचे मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण झाले आणि मीरा भाईंदरहून मी परत ठाण्याला दोन हजार आठ ते बारा उपायुक्त मुख्यालय म्हणून परत चार वर्ष मला ठाण्यात काम करायची संधी मिळाली. आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री आले आणि मला दोन हजार बारा मध्ये उल्हासनगर महापालिकेमध्ये आयुक्त म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि मी ते दोन हजार पंधरा पर्यंत काम केलं. राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन फडणवीस सर यांनी मला भिवंडी महापालिकेला आयुक्त म्हणून काम करण्याची संधी दिली दोन वर्ष. तदनंतर मी त्यांनी मला परत मीरा भाईंदर महापालिकेला परत कमिशनर म्हणून काम करण्याची संधी दिली. दरम्यानच्या काळात विद्युत शासनाच्या गव्हर्नमेंटमध्ये राज्याचे मंत्री अर्जुनरावजी खोतकर यांच्याकडे मी खाजगी सचिव म्हणून मध्यंतरी एक दीड वर्ष काम केलं. मी ज्यावेळेस मीरा भाईंदर महापालिकेला दोन हजार एकोणीस मध्ये काम करत होतो, महाविकास आघाडी गठीत झाली. आदरणीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले आणि राज्याचे नगरविकास मंत्री म्हणून आमचे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब झाले. त्यांनी मला त्यांच्या मंत्री कार्यालयामध्ये खाजगी सचिव म्हणून कामाला घेतलं. त्यांनी सांगितलं, आता कम कमिशनरशिपचा अनुभव आणि नगरविकासचा गेल्या तुमचा वीस पंचवीस वर्षाचा अनुभव हे राज्याला फायद्याचं होईल आणि मला मदत होईल, तर तुम्ही मंत्रालयामध्ये काम करावे. मी त्यांच्या विनंतीला मान देऊन माझ्या कामाची प्रामाणिकपणा, सचोटी या सगळ्या गोष्टी त्यांनी तपासलेल्या होत्या
साहेब, आपण जर अ,
आणि मंत्रालयात काम करायला मला संधी मिळाली. आणि तदनंतर दोन वर्षांनी राज्यात फार मोठ्या घडामोडी झाल्या आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मला मुख्यमंत्री सचिवालयामध्ये परत खाजगी सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हे सगळं करत असताना माझं बालपण खतगाव गावात गेलेलं आहे, जे की आपल्या नजीक आहे, वीस किलोमीटर अंतरावर. माझं दहावीपर्यंत शिक्षण आदरणीय मक्काजी राठोड, किशन राठोड, गोविंद राठोड यांची जी आश्रमशाळा आहे वसंतनगर कोटग्याळ येथे, आश्रमशाळेत माझं दहावीचं शिक्षण झालेलं आहे. दिवाबत्ती नव्हती, पंखे नव्हते, रस्ते नव्हते, फरशी नव्हती, अशा परिस्थितीत आम्ही त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. आणि मला खूप आनंद आहे, हे मॅनेजमेंट बोर्ड आणि तिथले तत्कालीन शिक्षक यांनी एवढा प्रेम दिला की मी त्यावेळेस दहावीमध्ये मी मेरिटमध्ये फर्स्ट क्लासमध्ये आलेलो आहे.
त्यानंतर शारदानगर सगरोळी येथे मला का शिक्षणाची संधी मिळाली, अकरावी बारावी. आणि त्याच्यापूर्वी मी सांगितलं कृषी विद्यापीठापासून माझी कामाची शिक्षणाची सुरुवात झाली विद्यापीठाची. अशा पद्धतीचं माझं शिक्षणाचा अनुभव आहे.
तर आपण जर बघितलं तर एकंदरीत आपला मुखेड आणि कंधार मतदारसंघ हा डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागाच्या भागातील एक असा सामान्य व्यक्ती मुख्यमंत्र्याचा खाजगी सचिव म्हणून अ, काम करेल असं तुम्हाला वाटलं होतं का?
हे बघा, प्रत्येक जण जो काम करतो, सुरुवातीला आपण कुण्याही चाइल्डमध्ये किंवा एखाद्या विद्यार्थ्यामध्ये आपण हे म्हणू शकत नाही की पुढे हा काय होऊ शकेल. गौतम बुद्ध आणि अब्दुल कलाम सर यांची थेरी आहे, तुमच्या प्रारब्धात काय आहे आणि तुम्ही त्याची सोच कशी करता आणि तुम्ही कुणाच्या सानिध्यात राहता. ज्ञानेश्वराचा सुद्धा तोच विचार आहे. आणि तुम्ही तुम्हाला मिळालेल्या संधीचं कसं सोनं करता आणि त्याप्रमाणे तुमच्या आयुष्याचा उत्कर्ष राहतो असं मला वाटते. तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी ज्यावेळेस आश्रमशाळेत शिकायला होतो, असे कुठलीही माझ्या मनामध्ये कल्पना नव्हती की मी आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याचा खाजगी सचिव होईल, असं मी कधी स्वप्नात बी पाहिलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. पण मी जसं जसं काम करत गेलं, परमेश्वराच्या कृपेने ज्या ज्या संधी मला मिळाल्या त्याचं मी सोनं केलं.
प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना तुम्ही अ, अनेक पदे अ, पदावर कार्य काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना आपला जो मतदारसंघ आहे डोंगराळ आहे, या डोंगराळ मतदारसंघ संघासाठी विकासाच्या संदर्भामध्ये आपण अ, पूर्वी काही प्रयत्न केलेले आहेत का?
हे मला कल्पना आहे की नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातले सर्व तालुके विकासाच्या अनुषंगाने फार मोठा अनुशेष आहे. यामध्ये काही भाग आपला अर्जापूर, बारड किंवा विष्णुपुरीचा भाग आदरणीय शंकररावजी चव्हाण यांच्या कृपेने म्हणजे चांगल्या पद्धतीचं त्या भागात सिंचन क्षमता निर्माण झालेली आहे. परंतु त्या सगळ्या जिल्हा लेवलवर आहेत अशी बाब नाही आहे. काही तुरळक बारूळचं धरण आहे मन्याड नदीवरचा, लेंडी नदीचं धरण अजून पूर्ण झालेलं नाहीये, ते त्यांचीच कृपा आहे. पण त्यांचं व्यक्तिमत्व सोडलं असं आपल्या राजकीय ठसावर असं कुठलं मोठं काम सिंचनाच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर झाल्याचं दिसून येत नाहीये, हे याची कल्पना मला आहे. विशेषतः मुखेड, आम्ही ज्यावेळेस सातवीपासून दहावीपर्यंत शाळेत होतो, उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आम्ही शाळेत यायचो, फक्त त्या शाळेतली जी विहीर होती पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं. जवळपास आम्ही दोन्ही शाळेचे तीन चार हजार विद्यार्थी होतो. तर आम्हाला पावसाचं पाणी आणि ते झरे दोन डोंगरामधून जे पाणी निर्माण होते तिथं आम्हाला तत्कालीन आमचे जे वार्डनर होते अर्ली मॉर्निंग प्रार्थना करून आंघोळीला पाठवायचे.
आणि जसजसं उन्हाळा व्हायचा आम्ही कोटग्याळपर्यंत, शिरूर दबडेपर्यंत, रुईपर्यंत आंघोळीला जायचो. म्हणजे मुखेडची परिस्थिती आणि इथलं जे पावसाचं दुर्भिक्ष हे मला याची कल्पना आहे. तर या अनुषंगाने आता आपलं पूर्ण कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे ह्या भागासाठी काम करावे हा उद्दात हेतू माझ्या मनात आहे. आणि कमी पैशामध्ये चांगल्या प्रकारचे जलसंधारणाचे कामं या ठिकाणी होऊ शकतात, जेणेकरून पशुधनाला असेल, शेतीला असेल, उद्योगाला असेल, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सिंचन क्षमता निर्माण होऊ शकते अशी माझी धारणा आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत. ह्यात तज्ज्ञ आमचे जे नेते आहेत, अशोक पाटील रावीकर आहेत, गोजेगावकर पाटील आहेत, गुणवंतराव पाटील आहेत, खूप मंडळी आहेत जे की पाणी संवर्धनामध्ये काम केलेले आहेत, अजून करत आहेत. आणि राज्य लेवलवरचे जे काही अभ्यासक आहेत या सगळ्यांचा याच्यामध्ये वापर करून आम्ही एक चांगला एस ओ पी तयार करणार आहोत. आणि परमेश्वराच्या कृपेनं आम्हाला जर अधिकार मिळाले तर येणाऱ्या काळामध्ये ह्या भागामध्ये क्ष सिंचन क्षमता कशी वाढेल आणि मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सुविधा कशा निर्माण होतील या पद्धतीने आम्ही काम करण्याचा मनोदय केलेला आहे. मला जे लोक आशीर्वाद देतात त्या सगळ्यांचं सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे.
साहेब, तुम्ही आता नोकरी क्षेत्रामधून सेवानिवृत्त झालात आणि राजकारणामध्ये सक्रिय झालात. या अगोदर तुमच्या घरातून असा राजकीय वारसा होता का?
आ, मी फार सामान्य कुटुंब कुटुंबातला आहे. राजकारण सोडा, शिक्षण सुद्धा आमच्या कुटुंबात कोणाकडे नव्हतं. मी शिकल्यानंतर मग माझ्या मुलींना शिकवलं, माझ्या भावांना शिकवलं, माझ्या बहिणींना शिकवलं आणि माझ्याकडे दुसरी पिढी एकदम अद्ययावत मी तयार केली. त्याच्या पूर्वीची पिढी, माझे वडील चौथी शिकलेले होते, आई न शिकलेले होती, बहिणी न शिकलेले होते. हे तर दुःख आमच्याकडे आहे आणि हे दुःख आपल्याला माझ्या एका कुटुंबात नाही आहे, आपल्या सगळ्या कुटुंबात आहे. राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री ते सुद्धा अति सामान्य कुटुंबातून आलेले आहे, त्याची आपल्याला कल्पना आहे. आणि ते समाजाच्या प्रती जे काम करतात, त्यांची जे काम करण्याची पद्धत आहे, त्यांचीच प्रेरणा मी घेऊन आता या राजकारणात आलेलो आहे. जेणेकरून परमेश्वराने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, तर आपण आपल्या सोबतचे जे आहेत किंवा आपल्या जे बांधव आहेत, आपल्या भौगोलिक परिस्थितीतले जे लोक आहेत, त्यांना आपण काय मदत करू शकतो आणि राज्य शासनाचा, केंद्र शासनाचा काय हक्क आपण त्याच्या दारात नेऊ शकतो, या अनुषंगाने काम करण्यासाठीच आपण राजकारणात आलेलो.
आता आपण मुखेड मतदारसंघाची जर राजकीय परिस्थिती बघितली तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला आहे आणि दहा वर्षापासून या ठिकाणी डॉक्टर तुषार राठोड हे स्टँडिंग आमदार आहेत. आणि महायुती होतानाच असं ठरलं होतं की जो मतदारसंघ चा आमदार स्टँडिंग आहे हा मतदारसंघ त्यांना सोडण्यात येईल.
आणि तुम्ही शिंदे गटाकडून शिवसेनेकडून दावा करत आहात, त्यामुळे हा मतदार नेमकं कुणाला सुटणार आहे? शिवसेनेला सुटणार की भाजपला सुटणार?
बघा, मी सेवानिवृत्त झालेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची प्रेरणा घेऊन मी आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी काम करत आहे. वस्तुस्थिती आहे. विद्यमान आमदार साहेब आहेत. विशेषतः राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस सर आणि अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री, जो युतीचा माणूस निवडून येईल त्याच्याबद्दलचा विचार करतील असं माझी खात्री आहे. आणि तुम्ही मुखेडमधलं आता जे जनसंघटन माझ्या पाठीशी उभा राहते ते कोणी नाकारू शकत नाहीये आणि हे वरिष्ठ त्याचा विचार करतील, कारण माझ्या कामाची पद्धत त्यांना माहिती आहे. माझी स्पर्धा कुणाचीही नाहीये. शेवटी राजकारणामध्ये निवडून येणे हा सगळ्यात मोठा मला वाटतं महत्वाचा विषय आहे आणि त्या अनुषंगाने वरिष्ठ निर्णय घेतील असं मला वाटते. माझी स्पर्धा कुणाशीही नाहीये.
तुमच्या घरामधून राजकीय वारसा नाही, त्याच्यामुळे राजकारणाचे डावपेच तुम्हाला माहित नाही, परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्र्यांच्या सहवासात ज्यावेळेस तुम्ही खाजगी सचिव म्हणून आलात, ते राजकीय डावपेच तुम्ही पूर्णपणे शिकलात का?
हे पहा, बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट यांचे एक ब्रीद आहे. शिवसेनेमध्ये वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. मला विद्यार्थी दशेपासूनच शिवसेना आवडत होती आणि तुम्ही आत्ताही बघत असाल, आमचा काही राजकीय डावपेच नाही. आम्हाला महायुतीला विजयी उमेदवार देणेच हा आमचा कन्सेप्ट आहे आणि वरिष्ठ याबाबत निर्णय घेतील, त्यामुळे आमचा कुणाला विरोध नाहीये.
आपण जर या मतदारसंघाचं अनेक निवडणुकीची जर पाठीमागची जर पार्श्वभूमी जर बघितली, या ठिकाणी निवडणुकीच्या समोर अनेक उमेदवार आले, मतदारसंघामध्ये वातावरण निर्मा निर्मिती केली, परंतु ऐन निवडणुकीच्या वेळेस ते पळून गेले. अशा परिस्थितीमध्ये तुमची भूमिका काय राहणार आहे की भाजपला हा मतदारसंघ भाजपला सुटला आणि उमेदवारी इतर कुणाला सुटली तर तुमची भूमिका नेमकी काय राहणार आहे राहणार आहे?
बेसिकली आपण जर ह्याचा अभ्यास केला ह्या मतदारसंघाचा, तर हा भाजपाच मतदारसंघ आहे असं म्हणणं मला वाटतं तुम्ही इतरावर अन्याय करणार आहे. खरं तर आपण याचा अभ्यास केलेला पाहिजे. या ठिकाणी सुद्धा शिवसेनेने दोन वेळेस उमेदवारी विजयी केलेली आहे, हे तुम्ही कसं नाकारून चालता? आणि आताची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, ह्याचाही तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि जो निवडून येतो त्याला संधी दिली पाहिजे. मला वाटते महायुतीमध्ये शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी हे वेगळे नाही आहेत.
निवडून येणे हा महत्वाचा विषय राहील असं मला वाटतं. त्यामुळे आम्ही कुठलं काही राजकीय डावपेच करणाऱ्यापैकी नाहीये. आमचं राजकारण एकदम सरळ आणि साधं आहे. लोकांना न्याय मिळावा, ज्या लोकांवर अन्याय होतो त्यांना मोकळ्या पद्धतीनं श्वास असावा आणि लोकांच्या मागणीसाठी मी इथं काम करतोय. तुमच्या लक्षात येतं का? मी काय फार खुशीने इथं आलेलो नाहीये.
निवडणूक या मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी तुमच्या मनातून म्हणजे असे केव्हापासून खतखत निर्माण आपण या मतदारसंघामध्ये गेलं पाहिजे?
मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो की मी रिटायरमेंट होऊन आज दीड वर्ष झालेलं आहे. कितीतरी शिष्टमंडळ, भाजपाचे शिष्टमंडळ, राष्ट्रवादीचे शिष्टमंडळ, शिवसेनेचे शिष्टमंडळ मान्यवराकडे या मतदारसंघासाठी माझ्या नावासाठी आलेले आहेत. हे खरं तर आपण माहिती काढली पाहिजे. हे आजपासून नाहीये, हे दीड वर्षापासून दोन वर्षापासून चालू आहे. माझीच मानसिकता नव्हती की आपण खरंच राजकारणात जायचं का, पण मी या ठिकाणी येऊन त्यांच्या मागणीनुसार विचार केला आणि लोकांचा जनमतचा मी अभ्यास केला. खूप मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद माझ्या पाठीशी दिसून आला. त्यामुळे मी वरिष्ठांच्या निदर्शनास ह्या बाबी आणल्या आणि मी काम करत आहे.
एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश घेऊन तुम्ही मतदारसंघामध्ये कामाला सुरुवात केली.
मी सगळ्यांचे आदेश घेऊन, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री यांचे आदेश घेऊन कामाला सुरुवात केली.
मतदारसंघ कोणालाही सुटो महाविकास महायुतीमध्ये,
तो माझा विषयच नाहीये. मला मतदारसंघात विजयी व्हायचा आहे आणि लोकांचा सहभाग वरिष्ठांच्या निदर्शनास तुम्ही आणून द्यावे अशी माझी विनंती आहे.
अभी नाही तो कभी नाही म्हणून ही निवडणूक लढवणार आहात.
हे बघा, आम्ही लालसेपोटी काही करत नाहीये. परमेश्वराने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. तुम्ही बघितलं, आमदारापेक्षा मी खूप काही वरच्या लेवलला काम करण्याची संधी मिळालेली आहे. पण या भागाचे सगळ्या पक्षांचे लोकप्रतिनिधी ज्यावेळेस आम्हाला आग्रह केले आणि वरिष्ठाकडे याच्या बाबतीत चर्चा झाली आणि प्रामाणिकपणानं सांगतो, मी त्यांच्याशीही चर्चा केली, त्यावेळेस त्या सगळ्यांनी मला असं कुठं निगेटिव्ह क्लेम केला नाहीये. त्यामुळे मी ओपनली तुम्हाला सांगतो, पूर्ण मतदारसंघात फिरतोय. त्यामुळे आभी नाही कभी नाही नाही, तर आपल्याला ह्या पद्धतीचं काम आता मरेपर्यंत करायचं आहे.
महा नाही, शंभर टक्केच निवडणूक लढवणार.
हे एका निवडणुकीसाठी हे काम नाहीये. आमची जी आता जी टीम तयार झालेली आहे, तुम्हाला प्रकर्षाने दिसून येईल की हे सामाजिक काम आम्ही याच्या पुढे चालू ठेवणार आहोत. निवडणूक हा कसा असतो, निवडणूकमध्ये जर एखादी अधिकार क्षमता वाढली तर अजून आपल्याला आपले हक्क प्रस्थापित करायला त्याची मदत होऊ शकते, एवढा ह्याच्या मागचा उद्देश आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये जर आपण महायुतीचं जर बघितलं तर अशोकराव चव्हाण असतील किंवा माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत, यांचं वर्चस्व आहे. या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुमची राजकीय चर्चा त्यांच्यासोबत झालेली आहे का?
मी आपल्याला प्रामाणिकपणानं सांगतो, या या राज्याचे आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, माजी खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्याशी माझी ओपन हार्टेड चर्चा झालेली आहे. मी त्यांना विनंती केलेली आहे लोकांचा जो संपर्क आणि लोकांचा जो आग्रह माझ्या पाठीशी आहे, मला वाटते निश्चित त्यांच्याही हे बाब निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे तुम्ही फार ह्या गोष्टीला भाऊ न करता त्या विषयाच्या बाहेर पडून काहीतरी आपण चर्चा करावी असं मला वाटतं.
तर तुम्ही आता मतदारसंघामध्ये फिरत आहात, गाठी भेटी घेत आहात, लोकांचा प्रतिसाद कशा पद्धतीने तुम्हाला मिळत आहे?
माझी विनंती आहे की आपण त्याचं अवलोकन करावं आणि तुम्हीच मला त्याचं फीडबॅक द्यावं. मला तर वाटते की स्फूर्त असा प्रतिसाद आहे, तुम्हीच ते मान्य करावं आणि जनतेला ते जे काही प्रतिसाद आहे तुम्ही सगळ्यांच्या निदर्शनास आणावा, माझी विनंती आहे.
मतदारसंघाच्या मतदार मुखेड मतदारसंघाच्या विकासासाठी तुमचं नेमकं विजन काय असणार असणार आहे?
हे पहा, मी आपल्याला सांगितलं की हा जो भाग आहे शेतीमध्ये खूप मागे आहे, उद्योगामध्ये खूप मागे आहे, शिक्षणामध्ये आपण खूप मागे आहोत, आरोग्याच्या प्रमाणिक सुविधा आपल्याकडे नाही आहेत, रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात सुविधा नाही आहेत, त्याशिवाय आपल्याकडे असे मोठे कोणते प्रकल्प नाही आहेत, असा कुठला रेल्वे मार्ग आपल्याकडे नाही आहे. आता थोडेफार रस्ते आपल्याकडे होतात पण ते अजून सुद्धा पूर्ण झालेले नाही आहेत. एम I D C आपल्याला करायचं आहे. केंद्राचे आणि राज्याचे ज्या काही मोठ्या योजना आहेत ते सामान्य कुटुंबापर्यंत आपल्याला कसं देता येईल हा आमचा मनोदय आहे. तर नुसतं राजकारण करून हे थांबणाऱ्यापैकी आम्ही नाहीये. तर तुम्हाला आमच्या कामाची पावती येणाऱ्या काळात सुद्धा दिसून येईल. मी आदरणीय बाळासाहेबांच्या ब्रीदप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण हाच आमचा वसा राहील आणि माझी विनंती आहे की आपल्या सगळ्यांची मला साथ असावी. जी वस्तुस्थिती आहे त्याचं प्रगटीकरण व्हावं एवढीच आपल्याकडून विनंती.
तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात या आणि विविध पदावर तुम्ही काम केलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आरोग्य असेल किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये बी हा मतदारसंघ कोसो दूर आहे, या संदर्भामध्ये तुमचे नेमके काय प्रयत्न राहणार आहे?
हे पहा, आरोग्यामध्ये आता आमचे केंद्रीय मंत्री प्रताप जाधव सर आहेत. आता आपल्याकडे जे काही ग्रामीण रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, त्या ठिकाणच्या ज्या काही दर्जा उन्नतीच्या फॅसिलिटी आहेत त्याच्यामध्ये बळकटीकरण करणे, मनुष्यबळाचा त्यामध्ये सुधारणा करणे आणि ज्या ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि आपल्याला तिथं ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतरित करणं आवश्यक आहे. जसं कुर कुरळ्याची मागणी आहे, पेटवड्याची मागणी आहे, अशा विविध ठिकाणी एक एक गाव माझ्याकडे साधारणतः आता दहा दहा वीस वीस हजार लोकसंख्येचं आहे. तर त्या लेवलच्या आरोग्य सुविधा त्या ठिकाणी निर्माण करणे हा आमचा मनोदय आहे. विशेषतः शिक्षणाच्या बाबतीमध्ये राज्य शासन बेसिक शिक्षण तर सर्वांना देते, परंतु जे आधुनिक शिक्षण आहे त्या पद्धतीचं कृषी महाविद्यालय असेल, वेटरनरी असेल, बी एम एस असेल, चांगल्या नर्सिंग कॉलेज असतील, म्हणजे टेक्निकल दर्जाचे कॉलेज, आरोग्याच्या शिक्षणाच्या सुविधा, कृषीच्या शिक्षणाच्या सुविधा आणि बेसिक एज्युकेशनाच्या हायर सुविधा, म्हणजे जे दर्जेदार शिक्षणाच्या संस्था आहेत त्यांना आपल्या परिसरात कसं आणता येईल हा आमचा मनोदय राहील.
तर तेवीस तारखेला तुम्ही अ, शिवसेनेच्या वतीने शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात करण्यात आलेलं आहे. या मंत्री येणार आहेत. शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने आवाहन करणार आहात या मेळाव्यासंदर्भात?
बघा, आता आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने पूर्ण मुखेड आणि कंधार विधानसभेमध्ये तेवीस तारखेला शेतकरी, कष्टकरी, कामगार यांचा आम्ही मेळावा ठेवलेला आहे. या मेळाव्याला केंद्रीय मंत्री प्रताप जाधव सर, आदरणीय उद्योगमंत्री उदय सामंत सर आणि राज्याचे युवा नेतृत्व खासदार श्रीकांत शिंदे सरांनी कमिटमेंट दिलेली आहे. आणि आमचं मनोदयच आहे. काही महत्वाचे पॉइंट आता आपले जे चर्चा झालेले आहेत त्या अनुषंगाने हे मान्यवराकडून आपल्या लोकांना काय घेता येईल आणि त्या पद्धतीने भविष्यात कसं काम करता येईल या अनुषंगाने आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात, दिलखुलास अशी चर्चा केलात. तुमच्या पुढील राजकीय वाटचालीला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.